मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनाचा अपघात झालेला आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पोलिसांची चार वाहनं एकमेकांना धडकलेली आहेत. जळगाव विमानतळावरून मेळाव्या ठिकाणी जात असताना विमानतळ परिसरातच अपघाताची घटना घडलेली आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी किंवा कोणी गंभीररित्या जखमी झालेलं नाही. पोलिसांच्या गाडीचं मात्र मोठं नुकसान झालंय. इतर स्कॉटमध्ये वाहनांचा ताफा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पुढे घेऊन जात असताना सभे ठिकाणी आता रवाना झालेले आहेत. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी हिरा ढाकणे यांच्याकडून. हिरा, कसा हा अपघात घडलेला आहे आणि सध्याची काय अपडेट आहे?
नक्की सेजल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्यात आपलं जळगावात दाखल झाले. जळगावून दाखल होत असताना सागर पार्कवर त्यांचा कार्यक्रम होता. जवळपास सात ते आठ किलोमीटरचं अंतर आहे आणि या अंतरावरून ते जात असताना एअरपोर्टवर उतरून सागर पार्क दिशेने जात असताना मध्येच अपघात घडला. सुदैवाने यात कुठलीही दुर्घटना घडलेली नाहीये. यामध्ये जे सगळे जे पोलीस कर्मचारी होते तसंच सीएमच्या ताफ्यातले जे ड्रायव्हर होते ते सगळे सुरक्षित आहे. मात्र या गाड्या एकमेकाला आदळल्याने मोठं नुकसान झाले. जवळपास तीन ते चार गाड्या एकमेकाला आदळलेल्या आहेत. रस्त्यावरती दुर्घटना घडलेली आहे. सुदैवाने यात कुठलीही दुर्घटना घडलेली नाही. मुख्यमंत्री सुरक्षित, त्यासोबत त्यांचे जे कर्मचारी ते सुद्धा सुरक्षित आहे. सेजल.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.